अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावलंय, त्यामुळे भारत अमेरिका संबंधात मिठाचा खडा पडलाय. तर दुसरीकडे अमेरिकेच्या या हेकेखोरीला जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं russia या आपल्या जुन्या दोस्ताला पुन्हा जवळ केलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष putin यांना भारत भेटीचं निमंत्रण देण्यात आलंय. काय आहे यामागचं राजकारण, पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
दोस्त दोस्त ना रहा, अमेरिका भारत संबंधात मिठाचा खडा. अमेरिकेची हेकेखोरी, रशियासोबत पुराणी यारी. putin मोदींची फोनवरून चर्चा, भारत भेटीचं निमंत्रण. भारतावर 50% टॅरिफ लावून रडीचा डाव खेळणाऱ्या ट्रम्प तात्यांना चांगलाच धडा शिकवायचं भारतानं ठरवलंय. अमेरिकेला धडा शिकवण्यासाठी आता भारत आणि russia हे दोन्ही जुने दोस्त पुन्हा एकत्र आले. भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी गुरुवारी रशियाचे राष्ट्राध्यक्ष putin यांची भेट घेतली. त्या पाठोपाठ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शुक्रवारी putin यांच्याशी फोनवरून चर्चा केली. 2025च्या अखेरीस भारत भेटीवर येण्याचं निमंत्रण यावेळी मोदींनी putin यांना दिलंय. माझे मित्र राष्ट्राध्यक्ष putin यांच्याशी अतिशय चांगली आणि सविस्तर चर्चा झाली. युक्रेनमधील ताज्या घडामोडींबाबत माहिती दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानले. भारत आणि russia यांच्यातील द्विपक्षीय अजेंड्याच्या प्रगतीचं आम्ही पुनरावलोकन केलं. भारत russia यांच्यातील संरक्षण क्षेत्रातील भागीदारी अधिक बळकट करण्याची बांधिलकी आम्ही जपणार आहोत. या वर्षीच्या अखेरीस putin यांचं भारतात स्वागत करण्यासाठी मी उत्सुक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. भारत अमेरिका संबंधात तणाव निर्माण झाला असताना पंतप्रधान मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष putin यांच्यातील चर्चा महत्त्वाची मानली जाते. भारत आणि रशियाच्या या मैत्रीतून अमेरिकेला नेमका काय संदेश देण्यात आलाय ते पाहूया. भारत कोणत्याही परिस्थितीत अमेरिकेच्या दबावाखाली येणार नाही. अमेरिकेसोबत वैर नाही, पण अमेरिकेची दादागिरी अजिबात खपवून घेणार नाही, असा स्पष्ट संदेश यातून देण्यात आलाय. भारत आणि russia यांच्यातील जुनी मैत्री आणखी दृढ होणं हे अमेरिकेच्या वर्चस्वाला थेट आव्हान ठरणार आहे. putin यांच्या भारत दौऱ्यात संरक्षण, ऊर्जा, व्यापार आणि तंत्रज्ञान यांसारख्या क्षेत्रांमध्ये मोठे करार होण्याची शक्यता आहे. भारताच्या स्वातंत्र्यापासून आतापर्यंत russia हा भारताचा कायम जवळचा मित्र राहिला. ट्रम्प तात्यांनी सध्या मेक अमेरिका ग्रेट अगेनचं खूळ डोक्यात भरून घेतलं. भारत आणि ब्राझील सारख्या देशांवर 50% टॅरिफ लादल्यानंतर त्यांनी मजल मारली आहे. मात्र त्यात नुकसान अमेरिकेचंच होणार आहे हे लक्षात घ्यायला हवं. अमेरिकेचा GDP अर्ध्या ते 1% कमी होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. अमेरिका फळं, भाज्या, मासे, मद्य, कापड, फार्मा, इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल, रत्नांपर्यंत अनेक गोष्टींवर भारतासह अन्य देशांवर अवलंबून आहे. त्यामुळे अमेरिकेत महागाई वाढण्याची शक्यता आहे. महागाई वाढल्यानं खरेदी कमी होईल, त्यामुळे अमेरिकेतील छोट्या कंपन्या, दुकानं यांच्या व्यापारावर मोठा परिणाम होऊ शकतो.
टॅरिफ वाढीमुळे अमेरिकन कंपन्यांच्या जमा आणि खर्चाचं गणित पुरतं कोलमडत चाललंय. त्यामुळे नोकऱ्या जाण्याची शक्यता वाढली आहे. कधी कधी दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात आपणच जाऊन पडतो. अमेरिकेचं नेमकं तेच होणार आहे. भारत आणि russia यांच्यातल्या वाढत्या मैत्रीमुळं ट्रम्प तात्यांचा टॅरिफ बॉम्ब फुसका ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news.